सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात गेल्या काही दिवसात रानटी हत्तींचा उपद्रव वाढत चाललाय. तिलारी खोरे परिसरातील मोर्ले, केर आदी गावांमध्ये सध्या 5 रानटी हत्ती फिरताना दिसत आहेत. यामध्ये 2 नर, 1 मादी आणि 2 पिल्ले यांचा समावेश आहे. हे हत्ती वाडी वस्तीतून फिरताना शेती आणि बागायतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. काही दिवसांपूर्वीच मोर्ले येथील शेतकऱ्यावर हल्ला करून हत्तीने ठार मारलं होतं. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण देखील आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी या भागात दौरा करून येथील शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. उपद्रवी हत्ती आणि इतर वन्य प्राण्यांपासून येथील शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यात येईल, तसेच उपद्रवी वन्य प्राण्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. हत्तींचा वाढता उपद्रव पाहता येथील रानटी हत्तींचा उपद्रव कायमस्वरूपी दूर करण्याची मागणी या भागातील ग्रामस्थ करतात.
माझा आमच्या लोकांचा संवाद हा सगळ्याच वनप्राण्यांच्या उपद्रव थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आहे होता आणि त्या बाबतीतही पाठपुरावाही सुरू आहे. एका हत्तीच्या परवानगीला नजरेसमोर ठेवून तीच प्रक्रिया बाकी अन्य वनप्राण्यांच्या बाबतीमध्ये पण राबवली जाईल, हाही विश्वास मी माझ्या दोडामार्गवासियांना पण देतो, सिंधुदुर्गवासियांना पण देतो. कोणाचाही जीव येणाऱ्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने वनप्राण्यांच्यामुळे जाणार नाही ह्याची काळजी राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने घेणार आहोत.
काय सांगाल काका, नेमके हत्ती कधी येतात, काय नुकसान होतं आणि काय परिणाम?
नोव्हेंबरमध्ये हत्ती आले, बरोबर. नोव्हेंबरपासून आजपर्यंत इथे हत्ती चालू आहेत, येतात जातात. संध्याकाळी ते रात्री 6 वाजता येतात. एकटा आला निम्मी खाऊन जातो, सगळे आले संपूर्ण खाऊन जातात, काय ठेवत नाहीत.
काय काय खातात?
केळी खाला, आता 600 केळी होत्या माझ्या, ते संपूर्ण केळी खाल्ल्या. हां, जवळजवळ लहान माड लावलेले मी, ते जवळजवळ 3 ते 4 वर्षाचे माड होते, किती 35, ते संपूर्ण त्यांनी उडवले, ते खाऊन गेले. आता मोठे माड इथे शिल्लक घेतो, म्हणजे 2004पासनं माड मारतायत माझे. 2005मध्ये ज्यावेळी आले हत्ती ना, त्यावेळी 25 माड मोठे लागते मारले त्यांनी. नंतर 22 आणि 23मध्ये 75 माड मारले आणि त्याच्यानंतर परत 40 माड मारले त्यांनी. मग त्यांच्या रेकॉर्डला आहे ना माझं सगळं पडलेलं. आणि जुना शेतकरी उत्पन्न केलेलं मीच आहे इथे. एवढ्या एरियामध्ये कोणाचं उत्पन्न नाही, फक्त माझंच उत्पन्न आहे. आता इथे बघा फणसाची 15 झाडं आहेत, जवळजवळ आंबा गारपक जवळजवळ 10 आहेत माझी इथे. बांबूचे इतकी लागवड केलेली, बांबू एक ठेवला नाही त्यांनी, संपूर्ण बांबू केले. वर्षाला 5,000 रुपये बांबूचे मिळायचे. मग आणि ज्यावेळी ते माड माझे मारले त्यावेळी पैसे किती मला मिळाले बघा, 2,000 रुपये आणि 4,000 आणि आत्ता त्यांनी 10,000 केले. हां, मग अशी जवळजवळ 100 माड 2 ते 4 हजारात गेले माझे लागते माड. म्हणजे एका माडाला किती उत्पन्न, एका माडाचं जवळजवळ 1 लाखांहून भागण्यासारखं नाही. किमान 500 नारळ तो देतो वर्षाला एक माड. हां, याप्रमाणे वर्षाचा आपण हिसाब करा ना, आणि त्याप्रमाणे त्याचं वय किती असतं, 100 वर्षाचं माडाचं, पण आपण 80 ते 70च धरूया. किती नुकसान झालं, करोडांनी रुपयाचं नुकसान झालं. पण आम्हाला मिळाले कितके, लाख 2 लाख रुपये मिळाले.
2000प्रमाणे.
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे नेमकी आणि काय सध्या करतायत?
अपेक्षा म्हणजे त्यांनी आमची ही जागा आपल्या ताब्यात घ्यावी, आम्हाला गव्हर्नमेंटच्या रेटप्रमाणे पैसे द्यावे, मग आम्ही आमची पुढची सोय करू, नाहीतर आम्हाला स्थलांतर करून द्यावं. मागे बातम्यामध्ये सांगितलेलं ना ते अधिकाऱ्यांनी की ज्यांना वनप्राण्यापासून त्रास आहे त्यांचं स्थलांतर करा म्हणून सांगतात, पण काय करत नाहीत.
नाव कसं तुमचं?
माझं चंद्रकांत लाडू बेर्डे.
एक मिनिट, गाव सांगा आणि नाव सांगा.
चंद्रकांत लाडू बेर्डे, गाव मोर्ले. हे ठिकाण फक्त सातबारा माझा हा घोडकेवाडीत पडतो.